नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर गावाकडं लक्ष्मीपूजन कशा पद्धतीने साजरं केलं त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर इथे आपण पूजा मांडून घेतलेली आहे. छानपैकी ते मी रांगोळी काढून घेतली, त्याच्यावरती मी सतरंजी टाकून घेतलेली आहे. स्वच्छ अशी नवी सतरंजी टाकली, त्याच्यावरती आपण पाट ठेवला आणि लक्ष्मी त्याच्यावरती मांडून घेतली. तर व्यवस्थित अशी आपल्या इथे पूजा मांडून झालेली आहे. नैवेद्य बनवलेले आहे पोळीचे आणि फराळ ठेवलेला आहे. तर बघा आपण सगळीकडे असे दिवे लावून घेतलेले आहेत. बाहेर अंगणामध्ये सुद्धा आपण पणत्या लावून घेतलेल्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपली पूजा झालेली आहे, दर्शन झालेलं आहे, सगळ्यांनी इथे दर्शन घेतलेलं आहे. आता कृष्णाने सुरसुऱ्या काढल्या आणि सुरसुऱ्या आम्ही इथे देवापुढे पेटवून घेतलेल्या आहे. तर बघा ह्या पद्धतीने आपली लक्ष्मीपूजन इथे पूजा करून झालेली आहे. आता पूजा करून झाली की आपल्याला बाहेर गाड्या आहेत, त्या गाड्यांची देखील पूजा करून घ्यायची. दिवाळीच्या दिवशी सगळीकडे उजेड असतो, सगळीकडे पणत्या लावून घ्यायच्या असतात, सगळीकडचे दिवे चालू असतात. तर बघा आता घरामध्ये आपली पूजा करून झाल्यानंतर आता गाड्यांची पूजा करून घेणार आहे आम्ही. तर गाड्या दुपारी स्वच्छ अशा धुवून घेतल्या होत्या, त्यांना हार बनवलेला आहे. तर सर्व गाड्यांना, मोठ्या छोट्या गाड्यांना सगळ्यांना हार बनवला. हार घालून घेतल्यानंतर आता गाड्यांची पूजा करून घ्यायची. तर तीन छोट्या गाड्या आहेत, तर त्या तीन छोट्या गाड्यांच्या अगोदर पूजा करून घेणार आहे. आणि जुन्या घरी आम्ही जिथं राहतो तिथंच आम्ही लक्ष्मीपूजन केले, कारण की नवीन घराचा अजून आमचा कलर आणि पूजा बाकी आहे. तर पुढची दिवाळी आमची नवीन घरी नक्कीच होईल. आज एक ते दोन महिन्यामध्ये काम कंप्लीट झालं की पुढची दिवाळी आम्ही नवीन घरामध्ये साजरी करू. तर बघा ट्रॅक्टरची देखील पूजा करून घेतली. आता दोन गाड्या पाठीमागं नवीन दा घरापुढं लावलेल्या आहेत, कारण की पुढं जागा नाही लावण्यासाठी, शेड आहे पुढं दारापुढं. तर आता इकडे ही गाडी आम्ही दोन दिवसापूर्वीच घेतलेली आहे, आत्ताच घेतलेली आहे दिवाळीला. तर बघा तिची देखील पूजा करून घ्यायची आणि कॅरी गाडी देखील आणलेली आहे आम्ही, तर तिची देखील पूजा करून घ्यायची. तर दोन्ही पण गाड्या इकडे नवीन घरापुढे लावलेल्या आहे, कारण की इकडे जागा आहे जास्त, तर दारापुढे इकडे लावून घेतल्यात. आता पुढच्या गाड्यांची पूजा करून झाली की आता ह्या मागं पाठीमागं ज्या गाड्या लावल्या त्यांची देखील पूजा करून घेणार. आणि कृष्णाने फटाक्याचा बॉक्स उचलून आणलेला आहे. भरपूर असे फटाके घेतले त्यांनी, सगळ्या प्रकारचे फटाके घेतलेत आणि त्याला वाजवायचे फटाके, त्याची पूजा करून झाली. आता त्याला फटाके वाजवायचे. तर सुरसुऱ्या, मोठे फटा फटाके देखील, पाऊस असे फटाके त्यांनी भरपूर फटाके आणलेत. आता आमची गाड्यांची पूजा करून झाली की मुलांना इथे फटाके वाजवायचे. तर भरपूर अशी जागा आहे साईडनी. आता गाड्यांची पूजा करून झाली की इकडे नवीन घरामध्ये सुद्धा आम्ही पूजा करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने गाड्यांची पूजा सर्वांची झालेली आहे. आणि अंगणामध्ये मुलींनी खूप छान खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. तर तुम्ही बघू शकता पाठीमागे अंगणामध्ये खूप मस्त अशी तिने रांगोळी काढलेली आहे. तर मस्त अशी रांगोळी देखील काढली नवीन दारापुढे, जुना दारापुढे सुद्धा तिने काढलेली आहे, पण इथे खूप छान अशी सुंदर रांगोळी तिने काढली. तर बघा आता इथे देखील आम्ही पूजा करून घेणार आहे आणि नंतर मुलांना फटाके वाजवायचे.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन.
सकाळी आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
सर्व पूजा करून झाल्यानंतर आता इथे कृष्णाने फटाक्याचा बॉक्स आणलाय, तर कृष्णाला फटाके वाजवायचे. दीदीला त्यांना फटाक्याची भीती वाटते, तर त्यांना पाऊस वाजवणार आहे त्या. तर आमची पूजा करून झाली, सगळीकडं पण त्या लावून घेतल्या, सगळीकडे उजेड झालेला आहे. आणि नवीन दा घरापुढे तुम्ही बघू शकता इथे भरपूर असं पटांगण आहे दारापुढे, तर गाड्या लावण्यासाठी. आणि जुन्या घरापुढे पुढं दारापुढं लगेच शेड आहे, त्याच्यामुळे गाड्या लावण्यासाठी जागा नाही. तर बघू शकता आता कृष्णा लागलाय फटाके वाजवायला. तर खूप मोठे मोठे त्यांनी फटाके आणलेत आणि त्याला काय अजिबातच भीती वाटत नाही. तर मला तर फटाक्याची खूप भीती वाटते. तर आता बघा त्यांनी मोठा असा फटाका लावलेला आहे आणि त्याचे काही वाजून देखील झालेले आहेत. आता दीदीला इथे पाऊस लावायचा आहे, तर दीदी फटाके न वाजवता पाऊस लावणार आहे. तर बघा इथे कृष्णा आणि दीदी फटाके वाजवते. तर इथे जवळच लावलेत, कारण की साईडने खूप अडचण आहे, साईडने ऊस आहे आणि इकडे वाघाची खूप भीती आहे. तर इथे समोरच पटांगणामध्ये किंवा अंगणामध्येच इथे कृष्णाला दीदीचे फटाके वाजवायचं काम चाललं आहे आणि आम्ही देखील तिथे साईडला बसलो, कारण की इथे सर्व बाजूने ऊस आहे, त्याच्यामुळे वाघाची खूप भीती असते गावाकडं आणि अंगणापर्यंत वाघ येतो. तर बघा इथे ह्या उजेडामध्येच इथे एवढ्या जागेमध्येच मुलांना फटाके वाजवायला सांगितलेत, कारण की जास्त लांब जर गेलं तर भीती वाटते. आता पाऊस लावला आहे, मोठे मोठे फटाके लावले, तर आम्ही इथे बसूनच राहिलो आहे मुलांसोबत.